पंढरीची वाट धरावी, विठोबाचा गजर करावा, टाळ मृदुंग साथ धरावी, हरिनामात मन रंगावे. रामकृष्ण हरी मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त असाल, जिथे असाल तिथे स्वस्थ असाल व आपला InfoGodSwamiAai channel तुम्ही बघत असाल. जे लोक फर्स्ट टाइम InfoGodSwamiAai channel बघत आहेत त्यांना मी सांगू इच्छिते की InfoGodSwamiAai हा एक स्पिरिच्युअल चॅनल आहे. यावर आपण हिंदू कल्चरमधील स्तोत्र पठण शिकत असतो, स्पिरिच्युअल प्लेसेसला व्हिजिट करत असतो व स्पिरिच्युअल हिलिंग देखील आपण शिकत असतो. आजचा तो व्हिडिओ तुम्ही बघाच, बाकीचे पण व्हिडिओ जे अवेलेबल आहेत InfoGodSwamiAai चॅनलवरती ते देखील तुम्ही बघा. आणि जर InfoGodSwamiAai चॅनलची इन्फॉर्मेशन युजफुल वाटत असेल, लाईफ चेंजिंग मला तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. दररोजच्या नोटिफिकेशन्स तुम्ही बेल आयकॉन प्रेस करून चेक. चला मग व्हिडिओमध्ये आपण पुढे जाऊया. Stay tune on InfoGodSwamiAai channel. 6 जुलै 2025 ला आहे आषाढ शुद्ध एकादशी. हो, या रविवारी 6 जुलै 2025 ला या वर्षीची आषाढी एकादशी आलेली आहे आणि त्यानिमित्त आपण InfoGodSwamiAai चॅनलवरती आषाढी एकादशी थोडासा आढावा घेणार आहोत की काय आहे शुभ पूजा कशी करायची या दिवशी, व्रतविधी काय आहे, कथा काय आहे, काय महत्त्व आहे, आषाढी एकादशीची उपासना केली, उपवास केला, विठ्ठलाची भक्ती केली तर काय प्राप्त होऊ शकतं आपल्याला, हे आपण आजच्या ब्लॉगमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका आणि बाकीचे पण व्हिडिओ बघा, दररोजच्या नोटिफिकेशन चेक करत राहा. आणि जर तुम्हाला काही कमेंट्स असतील द्यायचे असतील, सजेशन्स द्यायचे असतील तर मला कमेंट करून नक्की देत राहा आपल्या InfoGodSwamiAai. तर 6 जुलैला आषाढी एकादशी आहे आणि आपल्या सगळ्यांनाच माहिती की आषाढी एकादशी म्हणजे देवशयनी एकादशी असते, शयन एकादशी असते आणि ह्या दिवशी आपले महाविष्णू नारायण हे योग निद्रेमध्ये जात असतात आणि त्या दिवशीच पूर्ण भारतामध्ये विष्णूंच्या वेगवेगळ्या रूपाची पूजा केली जाते. महाराष्ट्रामध्ये श्रीहरी विठ्ठलाची पूजा केली जाते आणि अवघी पंढरी ही दुमदुमत असे टाळ मृदुंगांच्या नादामध्ये, हरिनामाच्या नादात सर्व लोक हे रंगून जात असतात. आणि जरी आपण पंढरपूरला नाही गेलो किंवा जाऊ शकलो तरी आपण जिथे आहोत तिथे आपण विठ्ठलाची पूजा, आषाढी एकादशीचा उपवास व्रत करतो किंवा दर्शन घेतो जवळपासच्या मंदिरामध्ये जाऊन विठ्ठलाचे, विष्णूचे, कृष्णाचे किंवा ज्याचे शक्य असेल रामाचे किंवा एखाद्या संतांचं. तर बघूयात आपण शुभ मुहूर्त काय आहे आणि महत्त्व काय आहे आषाढी एकादशी. तर 5 जुलैलाच रात्री 9:45 एकादशीची तिथी सुरू होतीये, परंतु आपण उदय तिथी 10 जुलैला आपण आषाढी एकादशी धरलेली आहे. जी आषाढी एकादशी 6 जुलैला आलेली आहे त्या दिवशी रात्री 11 पर्यंत शुभ मुहूर्त आहे. दिवसभरात तुम्ही कधीही पूजा करू शकता, परंतु सकाळी केलेली पूजा ही जास्त ग्राह्य धरली जाते. त्यामुळे ब्रह्ममुहूर्ताला सकाळी 4:09 आहे घरी किंवा मंदिरामध्ये जाऊन तुम्हाला जसं शक्य असेल तसं. आणि पारणा किंवा उपवास समाप्ती द्वादशीला दुसऱ्या दिवशी 7 जुलैला 6:30 ते 8:30 दरम्यान करायची आहे. आता आपण जाणून घेऊयात की नंतर सकाळी लवकर उठायचं एकादशीच्या दिवशी रविवारी घर स्वच्छ करायचं आहे, शुचिर्भूत व्हायचं ते करून. त्या दिवशी हळद टाका किंवा गंगाजल टाका पाण्यामध्ये आणि त्या पाण्याने आंघोळ करा. त्यानंतर हरिनामात दंग राहा. नित्याची पूजा उपासना जे काही आपण करतो त्या करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर आपल्याकडे जर विठ्ठल रुक्मिणीची असेल मूर्ती तर ती घ्या, त्याला स्वच्छ करा, अभिषेक करून दूध पाण्याने तुम्हाला जसा शक्य होईल तसा अभिषेक करा. त्यांना देवघरात एक नवीन वस्त्रावरती ठेवा, हळदी कुंकू अर्पण करा, बुक्का आज अर्पण करा, चंदन आज अर्पण करा. अभिषेकात पण तुम्ही चंदन आणि भस्म बुक्का वापरला तरी चालेल. पंचामृत आणि गरम पाण्याने तर करायचाच आहे अभिषेक. जर तुमच्याकडे विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती नसेल तर सुपारीला ताम्हणामध्ये मांडून की हे श्री हरिविष्णू नारायण हे विठ्ठला, ह्या सुपारीलाच मी तुम्ही विठ्ठल मानून पूजा करतोय तर ती तुझ्या चरणी रुजू करून घे. आणि मग श्री गणेशांना आवाहन करा, गणेश गायत्री मंत्र आणि विठ्ठलाचा मंत्र म्हणा की ओम श्री विठ्ठलाय नमः, ओम श्री पांडुरंगाय नमः, किंवा विष्णू गायत्री मंत्र आहे तो तुम्ही म्हणू शकता. ओम नमो वासुदेवाय श्री हरी विष्णू नमः हा मंत्र तुम्ही म्हणू शकता. किंवा तुम्हाला जो कोणता विष्णूंचा विठ्ठलाचा मंत्र येत असेल आणि त्यांचं तुम्ही एक हे की आज मी एवढ्या तुळशी त्यांना कारण आज आषाढी एकादशी आहे तर तुळस खूपच महत्त्व आहे आज. आणि तुळशीचा पण तुम्ही मंत्र म्हणा, ओम तुलसय्य नमः, ओम श्री तुलसी देवीय नमः, ओम श्री वल्लभाय नमः, ओम श्री विठ्ठलाय नमः, ओम रखुमाई समेताय श्री पांडुरंगाय नमः. किंवा मी सांगितलं की विष्णू गायत्री मंत्र म्हणा, ओम नारायणाच विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात हा मंत्र म्हणा. प्रचोदयात ओम रखुसमेते पांडुरंगाय नमः, ओम तुलसय्य नमः, ओम श्री तुलसीदेवय नमः, हरि श्री विष्णू पत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. हा रुक्मिणीसाठी पण लक्ष्मी गायत्री मंत्र तुम्ही म्हणा. किंवा तुम्हाला कोणते मंत्र येत असतील ते मंत्र जाप तुम्ही अभिषेक करत म्हणा. आणि तुम्ही संयमाने म्हणत म्हणत हळूहळू हळू त्यांना पंचामृत घालून आपण अभिषेक करून घ्यायचा आहे. त्यांना स्वच्छ करायचं आहे सुपारीला किंवा तुमच्याकडे विठ्ठलाची मूर्ती असेल त्याला स्वच्छ करायचं आहे अभिषेक करून. त्यानंतर त्यांना देवघरामध्ये एका स्वच्छ नवीन वस्त्रावरती ठेवा. त्यांना तुम्ही अत्तर लावा, गंध लावा, बुक्का लावा, हळदी कुंकू अर्पण करा, हार फुलं अर्पण करा, चंदन लावा. तुमच्याकडे एखादा माळ असेल, अलंकार असेल तो घाला श्री हरी विष्णू नारायणांना, विठ्ठलाला किंवा सुपारीला तुम्ही हे सगळं अर्पण करून हार फुलं वाहा. त्यानंतर तुळशीचा हार आज घालायचा आहे. तुळस ही अत्यंत पवित्र आहे आणि खूप प्रिय आहे विठ्ठलाची आणि विष्णूंची. तर तुळशीचा हार किंवा तुळशीची पानं व्हायची आणि संकल्प करा आज मी एवढ्या तुळशी वाहणार, 101, 21, 51 किंवा तुम्हाला जेवढ्या शक्य, किंवा मी तुळशीचा हार वाहणार, काहीच नाही तरी एक तरी पान मी तुळशीचं मंजुळांसकट वाहणार आहे माझ्या विठुरायाला. हे आपण ठरवायचंच आहे आणि त्याप्रमाणे त्यांची पूजा करून अर्पण करायचंय त्यांना सगळं. फुलं अर्पण करा, रांगोळी काढा त्यांच्याकडे समई लावा, धूप दीप लावा. त्यानंतर तुम्ही विठ्ठलाला, श्री गणेशाला, श्री हरी विष्णू नारायणांना, महालक्ष्मींना, रखुमाईला प्रार्थना करा की आज आषाढी एकादशी आहे, ही छोटीशी केलेली पूजा जी आहे ती तुम्ही मान्य करा, तुमच्या चरणी रुजू करा आणि अशीच माझ्याकडून सेवा आयुष्यभर करून घ्या आणि माझ्या घरी तुम्ही स्थानपन्न व्हा आज आषाढी एकादशी निमित्त. आणि आज दिवसभर उपवास ठेवायचा आहे. शक्यतो निरंकार करायचा आहे, पण हल्लीच्या काळात निरंकार आपल्याला सहन होत नाही, तर फलाहार करा, एक वेळच फळं खा आणि दोन्ही टाइम उपवासाचे पदार्थ खा. उपवासाचं काय खाल्लं, वरई खाल्ली, खिचडी खाल्ली किंवा तुम्ही रताळी येते खाल्ली किंवा खीर प्यालात तरी चालेल. तोच नैवेद्य उपवासाचा जो करू तो विठ्ठलाला आणि देवघरात आज सगळ्या देवांना आपण घरी दाखवायचा आहे. त्यानंतर तुमच्याकडे हरिपाठ असेल तो वाचा किंवा अभंग ऐका, गाणी गा, तुम्ही विठ्ठलाची आरती करा, विष्णूंची किंवा विठ्ठलाची, पांडुरंगाची आरती तुम्हाला येत असेल ती करा. रात्री देखील आरती आपण करायचा आहे. शक्य झाल्यास तुम्ही एखाद्या मंदिरात जा, विठ्ठलाच्या किंवा संतांच्या, विष्णूच्या, रामाच्या, कृष्णाच्या, तिथे भजन चालू असेल, अभंग चालू असेल, कीर्तन चालू असेल, तिथे तुम्ही बसा, मन शुद्ध करा, दर्शन घ्या आज विठ्ठलाचं किंवा विष्णूंच्या रूपातलं कोणतंही एक रूप जे आहे, श्री हरी विष्णूंचं, खुद्द विष्णूंचं, रामाचं, कृष्णाचं, विठ्ठलाचं किंवा अजून कोणतं मंदिर तुमच्या जवळपास असेल नृसिंहाचं, तर दर्शन घ्या. संत असतील तुमच्या जवळपास तर तिथे तरी तुम्ही दर्शन घ्या. दत्तांचं दर्शन घेतलं तरी चालेल, स्वामींचं दर्शन, पण तिथल्या भजनात आरतीत सहभागी व्हा, मंत करा. दिवसभर आज उपवास धरायचा आहे, मन संयमी ठेवायचं आहे. आषाढी एकादशीला श्री हरी विष्णू नारायण हे योग निद्रेत जातात, ते शयन अवस्थेत जातात, म्हणून ह्याला शयन एकादशी म्हणतात. आणि त्यामुळं चातुर्मास सुरू होत असतो. आणि चातुर्मास आपल्याला काय शिकवतो की संयम, साधना आणि सेवा 4 महिने. तर 4 महिने आपण उपवास नाही काढू शकत. श्री हरी विष्णू तर योग निद्रेत राहून उपवास धरतात, पण आपण नाही काढू शकत. पण ॲटलिस्ट हा एक दिवस आषाढी एकादशीचा इतका महत्वाचा आहे, इतका पुण्याचा आहे की हजार यज्ञ केल्यावर जेवढं पुण्य प्राप्त होतं तेवढे एकाच दिवशी आषाढी एकादशीच्या दिवशी जर आपण उपवास केला, व्रत केलं, विष्णूंचं, विठ्ठलाचं व्रत केलं, संकल्प केला, पूजा केली, हरिपाठ केला, आरती केला, तर आपल्याला हजार यज्ञांचं जेवढं पुण्य मिळेल तेवढे एकाच दिवशी आपल्याला पुण्य प्राप्त होतं, पाप धुतलं जातं, मोक्ष प्राप्ती होतं. आणि ही कथा खुद्द श्री हरी विष्णूनी कृष्णाच्या रूपात ह्याला युधिष्ठिराला सांगितलेली आहे की कोणती एकादशी महत्वाची आणि ज्याचं व्रत करायचं तर आषाढी एकादशी एवढी महत्वाची आहे. हे कृष्णाने सांगितलेलं आहे की माझी ही पूजा करा तुम्ही आषाढी एकादशी. आणि हे सांगितलं की कलियुगात विठ्ठलाच्या रूपात माझी आषाढी एकादशी लोक करतील. तर इतकं इतकं पवित्र हा दिवस आहे आणि आपण तो अजिबात म्हणजे आपल्या हातातून जाऊन द्यायचा नाही. जिथे कुठे राहू, भारतात राहू, भारताबाहेर राहू, महाराष्ट्रात राहू, आपण उपवास करायचा आहे आणि विठ्ठलाला आळवायचे, विष्णूंना आळवायचे, कृष्णाला आळवा, रामाला आळवा, जे तुमचं प्रिय आहे दैवत त्याला तुम्ही आळवा. आजची एकादशी ही खूप पुण्य प्रदान करणारी, मोक्ष प्रदान करणारी. दर 15 दिवस जातात, लोक जातात वारकरी हजारो लाखोंच्या संख्येने ते एकवटतात पंढरपुरात, विठ्ठलाच्या चरणी नतमस्तक होतात आणि त्यांचं मन विठ्ठलाचं दर्शन घेऊन असं होत असेल, आ हा हा हा, विठ्ठल विठ्ठल नामामृत प्याला, जीव माझा हरपला पंढरीत गेला, आता होई रंगलो मी पंढरीनाथा, विठोबाच्या चरणी हरपलो अंतकरणाचा आता, विठुमाई विठुमाई विठुमाई. इतकं त्यांचं मन पवित्र प्रसन्न होतं विठ्ठलाच्या एका दर्शनाने, आपल्या गुरूंच्या, आपल्या श्रीहरी विष्णू नारायणांच्या, आपल्या श्रीहरी विठोबाच्या चरणी नतमस्तक होऊन प्रत्येक भक्त, भाविक, संत आणि इतके इतके लोक तिथले, खुद्द तिथले स्थानिक नागरिक पण ह्या दिवशी दर्शन घेऊन इतके पतित पावन होतात की याची रेहा, याची डोळा आपण विठू माऊलींना बघतो आणि विठ्ठल आपली आजही वाट बघत उभा आहे. एवढं महत्व आहे आजच्या ह्या आषाढी एकादशीला, म्हणजे 6 तारखेच्या एकादशीला. तर आपण याचं महत्व जाणून घेतलं की श्रीहरी विष्णू नारायण योगनिद्रेत जातात, चातुर्मास सुरू होतो आणि अनेक भाविक विठ्ठल ह्या नामामध्ये दंगलेले असतात 15 दिवस आणि आषाढी एकादशीला आणि त्यानंतर पण अजून काही दिवस. तर आपल्याला पुराण हे भक्त पुंडलिकाची की तो किती ग्रेट होता, की भक्त पुंडलिक हा श्री हरी विष्णू अत्यंत प्रिय आणि खूप परम पवित्र असा भक्त होता की तो इतकी सेवा करायचा विष्णूंची की ज्याचंच नाव ते. पण त्याचे जे आई वडील होते ते म्हातारे होत चालले होते आणि ते आजारपणात असल्यामुळे तो आई वडिलांची सेवा करण्यामध्ये दंग झाला आणि त्याला वेळ मिळेनासा झाला की विठ्ठलाला किंवा विष्णूंना आळवण्याचा. तेव्हा विठ्ठलाचं रूप नव्हतं, श्रीहरी विष्णूंची तो पूजा करत असे, भक्ती करत असे. तर विष्णूंनी त्याची परीक्षा घ्यायचं ठरवले. अनेक महिने लोटले, हा माझी आता काही पूजाच करत नाही, भक्तीच करत नाही, आई वडिलांमध्येच हा गुंतून गेलाय सेवा करण्यात, तर बघू ह्या किती म्हणजे आई वडिलांवर प्रेम करतो का माझ्यावर प्रेम करतो, ह्याच्या भक्तीची परीक्षा घेऊयात असं म्हणून तो सेवा करत असताना खुद्द महाविष्णू श्रीहरी नारायण विष्णू नारायण पृथ्वीवर अवतरले पंढरपूरमध्ये आणि तेथे ते म्हणाले, हे भक्त पुंडलिका, मी तुझ्या भक्तीला प्रसन्न झालो आहे आणि मी खुद्द इथं अवतरलोय तुला दर्शन द्यायला, ह्या धर्तीवरती अवतरलो आहे, तर य मला भेटायला आणि तुला पाहिजे हवे ते माग. पण पुंडलिक त्याच्या आईवडिलांच्या सेवेत मग्न होता आणि तो म्हणाला, हे श्री हरी विष्णू नारायण, तुम्ही माझ्या भक्तीला प्रसन्न झालाय ह्याबद्दल मी कृतकृज्ञ आहे आणि म्हणून मी माझ्या आईवडिलांना एकटं टाकून येणार नाही, तर ही वीट घे आणि तिथे तू थांब माझी वाट बघत आणि माझ्या आईवडिलांची सेवा करून मी तुझ्याकडे येतो दर्शनाला. आणि त्या विटेवरती खुद्द श्रीहरी विष्णू नारायण उभे राहिले आणि ती वीट आणि स्थळ म्हणजेच मिळून उभा राहिलेला विठोबा, जो अजूनही पंढरीमध्ये उभाच आहे. हा राजा विठोबा त्याच्या भक्त पुंडलिकाला दर्शन द्यायला आणि आज हजारो लाखो भाविकांना तो दर्शन देत आणि विठोबा हे नाव त्याने धारण केलं, विठ्ठल हे रूप धारण केलं. त्या दिवसापासून तो प्रकट झाला श्री हरी विष्णू नारायण त्याच्या भक्तासाठी.
आणि विठोबा या नावाने कलयुगामध्ये युगेने युगे तो उभा आहे आणि प्रसिद्ध आहे. आणि विठोबा ह्या नावाची ही कथा आहे आणि ही पुराणिक दंतकथा आहे, पण ती खरी आहे. कारण विटेवरी उभा आणि वीट आणि स्थळ असं मिळून वीटस्थळ हा शब्द झाला आणि तो ठोंब्यासारखा उभा आहे श्री हरी विष्णू नारायण. त्यामुळे वीट आणि ठोंबा असा पण अपभ्रंश होऊन विठोबा आणि विठ्ठल हा शब्द तयार झालेला आहे, जो आत्ताच्या काळामध्ये प्रचलित आहे. तो विठोबा आणि विठ्ठल हा शब्द ह्या दोन गोष्टींवरूनच अपभ्रंश होत आलेला आहे. तर ही दंतकथा, ही पुराणिक कथा सगळ्यांना माहिती आहे की किती देव प्रसन्न झाला की मी आलोय खुद्द धर्तीवर, तरी माझा भक्त पुंडलिक माझ्याकडे लक्ष देत नाही, माझं दर्शन घेत नाही, मला काही मागायला येत नाही, तर त्याच्या आई वडिलांच्या सेवेत दंग आहे. त्यामुळे विष्णू नारायण इतके प्रसन्न झाले की मी किती वेळ तुला आई वडिलांची सेवा करत राहा, मी इथेच कायमस्वरूपी तुझी वाट बघत कमरेवर हात ठेवून उभा राहणार आहे. आणि आई वडील हाच आपल्याला संदेश युगेने युगे भक्त पुंडलिकांनी आणि विठोबांनी, आणि विठोबा पण हे प्रसन्न झाले कारण त्यांना भक्त हा आई वडिलांमध्येच देव बघणार आहे, माझ्या मागे पळणारा नाही. आणि ही परीक्षा तो पास झाला भक्त पुंडलिक. आणि त्यामुळे श्रीहरी विष्णूंनी धर्तीवरच विठोबाच्या रूपामध्ये पंढरपूरमध्ये काय ठेवलं, कारण त्यांच्या असंख्य भक्तांना ते विठ्ठलाच्या रूपातच कमरेवर घेऊन विटेवर उभं राहून दर्शन देतात. आणि असे म्हणतात की श्रीहरी विठ्ठल हा आषाढी एकादशी पासून पुढचे 10 दिवस झोपत नाही, तो त्याच्या भक्तांची वाट बघत तिथेच थांबतो. तसाच तो कमरेवर उभा आहे हात ठेवून आणि विटेवर उभा आहे त्याच्या भक्तांना दर्शन द्यायला, कारण त्याचे भक्त दुरून दुरून दिंडीत सहभागी होत अनेक भाविक वारकरी येत असतात त्याच्या दर्शनाला आषाढी एकादशीला, आणि त्यांचं 10-10 दिवस दर्शन होत नाही. त्या खुद्द विष्णू नारायण 10 दिवस झोपत नाही. अर्थात देवशयनी एकादशी म्हणजे जी आषाढी एकादशी आहे, श्रीहरी विष्णू नारायण ही योगनिद्रेत गेलेले असतात आणि ते योगनिद्रेत असतानाही त्यांचं जे स्वरूप आहे विठ्ठलाचं त्यात ते जागे राहतात, इन्क्लुडिंग महाविष्णू नारायण हे त्यात सहभागी व्हायचे. एकतरी तुळस आणि फुल व्हायचीच आहे या दिवशी विठ्ठलाला किंवा संतांना आपण, कारण सगळे संत पण विठ्ठल विठ्ठल असंच करत असतात, विठ्ठलाचीच उपासना करत असतात. आणि ही उपासना केली, हे व्रत केलं, ही पूजा केली आषाढी एकादशीला विष्णूंची विठ्ठलाची, तर आपल्याला काय मिळतं, तर आपली दशेंद्रिय जे आहेत ती सगळी एकाग्र होतात, मनाचा संयम वाढतो, साधनेत मन रमतं, एकाग्रता मिळते. उपवासाच्या दिवशी आपण खाखा करत नाही, उपवासाच्या दिवशी आपण जिभेवरती कंट्रोल आणतो आणि जिभेवर कंट्रोल येते, आपल्या मनावरती पण कंट्रोल येतं, आपल्या इंद्रियांवरती कंट्रोल येतं. आपल्याला दशेंद्रिय आहेत, तर काय इंद्रिय ते आपण जाणून घेऊयात की 10 इंद्रिय आहेत आपली दशे, त्वचा, वाणी, हात, पाय, जठर, उपस्थ, आणि ही 10 इंद्रिय ही उपवास केल्याने कंट्रोलमध्ये येतात. नामस्मरणामध्ये आपलं मन तल्लीन होत होत आपलं प्रत्येक इंद्रिय हे श्रीहरींच्या, विठ्ठलाच्या, विष्णूंच्या नामावरती कॉन्सन्ट्रेट होतं, फोकस होतं, एकाग्र होतं आणि आपलं मन त्याचा ताबा घेतो. आणि एकादशीचा दिवस हा 11वा दिवस म्हणजे 11वं जे इंद्रिय आहे ते मन आहे, ते त्याच्यात एकाग्र होतं. तोच हा दिवस असतो आषाढी एकादशीचा, की 10 इंद्रियांनी मन एकत्र येतात आणि मन हा इंद्रियांचा राजा आहे. आणि ह्या एकादशीच्या उपवासाने काय साध्य होतं? इंद्रियांचं नियंत्रण आणि मनशुद्धी, आत्मशुद्धी होते की इंद्रियांवरती तर नियंत्रण कंट्रोल येतच, पण मनशुद्धी होते, आत्मिक शुद्धी होते, मानसिक बळ वाढतं, आत्मबल वाढतं, गुरुबळ मिळतं आपल्याला श्रीहरी विष्णूंचं, कारण दत्तगुरु श्री विष्णूंचे आहेत आणि विष्णूंचं रूप आहेत आणि तेच गुरुबळ वाढवतात. त्यांची उपासना आणि इंद्रियांवर आपण फोकस करतो, कंट्रोल करतो, नामस्मरणावरती फोकस करतो, मन शुद्ध होतं, चवींपासून आपण दूर राहतो, बाह्य आकर्षणापासून आपण दूर राहतो, संयम वाढतो, हरिनामात स्थिरता येते, आपल्या मनात स्थिरता येते, मन प्रसन्न होतं आणि स्थिर मन हे कायम हरिनामात दंग राहतं. म्हणूनच म्हणावंसं वाटतं आपल्याला, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, मन थांबवा विचारांशी, विठोबाच्या पायांशी सर्व देव विसरा, सर्व देह विसरा. एवढं आपल्याला रामकृष्ण हरी हे ह्या हरिपाठातून समजावून सांगतात. हरिमुखे म्हणा, मन एकाग्र, इंद्रिय एकाग्र करा आणि ते विठ्ठलाच्या चरणी समर्पण करा एकादशीच्या दिवशी. आणि एकादशीच्या दिवशी ही 11 इंद्रिय इन्क्लुडिंग नामस्मरण करायचं, भजन कीर्तन करायचं, अभंग गायचे, आरती करायची, तुळस व्हायची विठ्ठलाला, संतांना, विष्णूंना. आणि दुसऱ्या दिवशी द्वादशीला आपण हा उपवास सोडायचा आहे. 11 इंद्रियांवरती आपण कंट्रोल आणला एकादशीच्या दिवशी तर आपोआपच आपल्याला 12व्या दिवशी श्री हरी विष्णू नारायण भेटणार आहेत. द्वादशीला आपण उपवास सोडतो तो दिवस द्वादशीचा दिवस म्हणजे आत्म्याशी मिलन आहे. आत्मा परमात्मा म्हणजे जिथे देव बसतो म्हणजे विष्णू बसतात, ते आपल्याला द्वादशीला भेटतात. जर एकादशीला आपण पूजा केली, पाठ केले, उपासना केली, व्रत केलं, उपवास केला, हरिनाम म्हणलो, गायलो, दंग झालो त्यांच्या नामात, तर अंतःकरणातला आपल्याला देव भेटतो श्री हरी विष्णू नारायण द्वादशीला उपवास सोडताना. तर हे इंद्रियांचं आणि आषाढी एकादशीचं महत्व आहे. त्यामुळे आपण हा दिवस व्रत पूजा विठ्ठलाच्या चरणी करायचीच आहे, उपवास धरायचा आहे, तुळस अर्पण करायची आहे, दर्शन घ्यायचे मंदिरात जाऊन त्यांचं, तिथल्या कीर्तनात भजना व्हायचं आहे आणि एकादशीला अन्नत्याग करायचा आणि इंद्रिय जिंकायची, तपश्चर्या करायची आणि आपलं हे सगळं जीवन हरिनामात रंगवून टाकायचं आहे. आणि एकादशी हा दिवस मनावर विजय मिळवून विजयादशमी साजरा करणारा दिवस आहे.
त्यामुळे आपली आत्मिक शुद्धी होते आणि द्वादशीला भगवंताची प्राप्ती होते, म्हणजे श्री हरी विष्णूंची प्राप्ती होते. शास्त्रात असं म्हटलंय, एकादशीचा उपवास नामस्मरण केल्यास मन इंद्रिय राज्य मिळवतो, विषयांना टाळून नामात जीव खरा रमतो आणि खरा योगी बनतो आपण जर ही उपासना केली आणि इंद्रियांवरती संयम आणला तर एकादशीच्या दिवशी. तर ही आषाढी एकादशी 6 जुलैला तुम्ही नक्की करा, इंद्रियांवर विजय मिळवा आणि द्वादशीला आत्म्याशी मिलन करा, भगवंताशी मिलन करा तुम्ही आणि नामात दंग राहा, हरिनामात दंग राहा आणि आत्मिक शुद्धी करून घ्या. तुळस व्हायला विसरू नका, उपवास करायला विसरू नका, दर्शन घ्यायला विठ्ठलाचं विसरू नका. आणि तुम्ही देव थांबा, मी आईवडिलांची सेवा करतोय असं तुमच्या जीवनात पण आईवडिलांवरती प्रेम करा, म्हणजे आपोआपच श्री हरी विष्णू हे विठ्ठलाच्या रूपात आपल्यासाठी पण येतील आणि आपल्याला पण दर्शन देतील. अशी सेवा, अशी उपासना करा विठ्ठलाची आषाढी एकादशीच्या दिवशी. आणि आजचा कंटेंट आपण आषाढी एकादशीचा असाच एक अभंग ऐक आणि आपण श्रीहरी विठ्ठलाच्या चरणी दंग होऊयात. माझे मोकळे काळीज नाम घेतले की होते साज, टाळ मृदुंगांची साथ पंढरपूरची वाट, विठ्ठल विठ्ठल जप करा माऊली नामात जीव टाका, तुझ विन देव नाही मज ठाव दुसरा, तुझ विन पंढरी केवळ सावली, श्री हरी विष्णू नारायणा, श्री हरी विष्णू नारायणा, श्री हरी विष्णू नारायणा, तुझ विन देव नाही मज दुसरा ठाव, तुझ ही पंढरी वाहिली मी माझ्या अंतःकरणी, तुझ विन ही पंढरी वाहिली मी माझ्या अंतःकरणी, हे श्री हरी विष्णू नारायण विठ्ठल नामामृत मी प्यालो, तुझ्या जीवी, तुझ्या जीवी माझा भाव मी रंगलो, तुझ्या जीवी माझा भाव मी रंगलो. आणि पंढरपूरचा विठोबा माझा, टाळ मृदुंगात गजर व्हावा, नाम जपात प्राण जावा, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, रामकृष्ण हरी म्हणा, रामकृष्ण हरी म्हणा, रामकृष्ण हरी. मंडळी, तर आषाढी एकादशीच्या तुम्हा सर्वांना शुभेच्छा. श्री हरी विष्णू नारायणांच्या विठ्ठलाच्या रूपाला आपण प्रणाम करूयात आणि आपण आषाढी एकादशीत सर्वजण सहभागी होऊयात. तर तुम्हाला काही प्रश्न असतील, कमेंट असतील तर मला नक्की कळवा. आपल्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि आषाढी एकादशीला विठ्ठलाची उपासना करायला विसरू नका. आजचा कंटेंट आपण एंड करूयात. आपण व्हिडिओ नवीन माहितीसह, तोपर्यंत stay tune on InfoGodSwami channel. Bye for now, bye bye. धन्यवाद. श्री हरी विठ्ठल, श्री हरी विठ्ठल, श्री हरी विठ्ठल, रामकृष्ण हरी.